हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळंच एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. दरवेळेस काय होतं की मी दरवेळेस एक भाजी बनवायची असेल ना तर थोडीशी वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बनवते. तर आज पण थोडीशी वेगळीच बनवणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर पण करूयात. आणि तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो थोडेसे वेगवेगळे आता ट्राय करायला पाहिजे. त्यांना अगोदर ओरडले मला की म्हणजे अशी भाजी का केली, पण म्हणजे खाल्ल्याच्या नंतर त्यांना पण आवडली, कारण की मी थोड्याशा ना म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या ट्राय करत असते. म्हणजे मी पण जास्त मला पण नाही येत, पण मी पण व्हिडिओ वगैरे बनवूनच ट्राय करते थोड्याशा. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा.
सो आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत की बटाट्याची म्हणजे पिवळी भाजी जी की आपण पुरणपोळीमध्ये बनवतो. आणि ही पण ना मी जेव्हा मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलं होतं ना तर तेव्हाचीच भाजी आहे. पण काय झालं की मी म्हटलं होतं की जेव्हा मी पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक म्हणजे पुरणपोळी, परत बटाट्याची भाजी, आमटी, वरण म्हणजे वरण, आमटी, भजी, पापड म्हणजे सगळं हे तुमच्यासोबत शेअर करेल पूर्ण व्हिडिओ. तर काय झालं की पूर्ण व्हिडिओ मी शेअर केला, पण त्याच्यामध्ये काय झालं की म्हणजे भाजी वगैरे म्हणजे अशी प्रॉपर कशी बनवायची काय तर नव्हती दाखवली. तर म्हटलं की चला मी स्पेशली पुरणपोळीचा पण एक व्हिडिओ बनवला होता, फक्त म्हणजे पुरण शिजवल्यापासून पोळी कशी बनवायची, तर त्याला पण खूप छान प्रतिसाद भेटला आणि खूप जणांना तो व्हिडिओ आवडला पण. आणि आमटीचा पण बनवला होता. म्हणजे असं काय होतं की आपण स्पेशली एक व्हिडिओ बनवला तर मग त्या व्हिडिओमध्ये प्रॉपरली कशी भाजी बनवली काय सांगता सगळ्याला तर येतात बनवायला, पण कोणाकोणाला नाही येत. तर त्याच्यासाठी मग म्हटलं चला मला पण व्हिडिओ हा अपलोड करायचाच आहे, तर तुमच्यासोबत शेअर करूयात. बनवली होती तर तर हे आहे बटाटा. तो मी काय केलं म्हणजे आता अशी बटाट्याची पिवळी भाजी नाही तर मग असं मी कधीच व्हिडिओ नाही म्हणजे अशी भाजी शक्यतो बनवतच नाही आणि तुमच्यासोबत कधी शक्यतो शेअर पण नाही करत आहे. तर मग ही बनवली होती स्वयंपाकासाठी पुरणपोळीच्या, तर मग म्हटलं चला की तुमच्यासोबत शेअर करूयात. तर काय झालं, बटाटा आहे तो मी कुकरलाच लावला होता. म्हणजे एका कुकरमध्ये पुरणाची डाळ, एका कुकरमध्ये बटाटा आणि एका कुकरमध्ये भात. तर मग आमटी तर माझी झालतीच, काढून ठेवली होती साईडला. पण म्हटलं की आत्ता भाजी बनवत होते तर भाजीचा व्हिडिओ बनवला. तर सगळे बटाटे आहेत ते छान मस्त उकडलेले आहेत. म्हणजे कधी पण पुरण घालताना सगळ्यात खालचा डब्बा आहे त्याच्यामध्ये डाळ घालायची, म्हणजे डाळीला शिजायला थोडासा वेळ लागतो. मधल्या डब्यामध्ये मी बटाटा लावला होता आणि जो वरचा डब्बा आहे तीन डब्याचा कुकर आहे तर सगळ्यात वरच्या डब्यामध्ये लावलं होतं ते मी भात. भाताला काही जास्त वेळ लागत नाही आणि लवकर वाफेवर म्हटलं तरी छान शिजतो. तर मग बटाट्याची साल वगैरे आहे ती सगळी काढून घेतली आणि त्याचे छोटे छोटे तुकडे पण करून घेतले. तर आपण भजे म्हणजे पराठा वगैरे करायचा म्हटला तरी अशा बटाट्याचा छान होतं. तर मग त्याच्यासाठी आता लगेच साहित्य काढलं. मी घेतलेले आहेत पाच सहा हिरव्या मिरच्या, थोड्याशा तिखट होत्या म्हणून थोड्याशा कमी घेतल्यात. पण पुरणपोळीच्या भाजीमध्ये क पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये कसं होतं की थोडीशी बटाट्याची भाजी थोडीशी तिखट असेल तर छान लागते पोळीसोबत खायला, म्हणून तिखट आहे मिरची म्हणून थोड्याशा कमी घेतल्या. आणि आता एक कांदा घेतलेला आहे, तो सो मोठ्या साईजचा होता म्हणून एक घेतला, लहान असताल तर दोन घेतले असते. ते पण आपल्याला ना एकदम बारीक, जेवढा बारीक होईल तेवढा बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि त्यासाठी घेतला आहे कढीपत्ता, जी आपण बटाट्याची पिवळी भाजी करतो ना, कढीपत्ता मी फक्त त्याच्यासाठीच वापरते. आणि जिरे मोहरी पण मी त्याच्यासाठीच वापरते. जेव्हा मी लाल तिखटाचा बटाटा करते ना तेव्हा फक्त कांदा, कोथिंबीर आणि लाल तिखट, त्याच्यामध्ये जिरे मोहरी असं म्हणजे नाही आवडत आहे, फक्त पिवळा बटाटा आहे त्याच्यामध्येच आवडतं जिरे मोहरी आणि कढीपत्ता. तर कांदा आहे तो आपण कांदा सगळा बारीक कट करून घेऊयात आणि लगेच बटाट्याच्या भाजीला फोडणी घालून घेऊयात. मला वाटतं मी ह्याच्यामध्ये अगोदर आमटी पण बनवून घेतलेली आहे, तर आता त्याच्यामध्येच बनवू, कारण की दोन कढाई आहेत, एका कढईमधले अगोदर पुरणाला चटका द्यायचा, ते काढून घ्यायचं, नंतर मग भजी तळायला शेवटला एक राहती, तर म्हणजे आणि एकामध्ये तर आमटी करावंच लागते, आमटीची कढई तर वेगळीच राहते. आणि मग ह्याच्या जी एक कढई आहे ना त्याच्यामध्येच मी म्हणजे अगोदर बटाट्याची भाजी करून घेते, त्याच्या अगोदर पुरण चटका देऊन घेते, मग बटाट्याची भाजी आणि मग सगळं शेवटला भजी आणि पापड्या. भजी पापड्या कशा होतात म्हणजे सगळा स्वयंपाक झाल्याच्यानंतर तळल्या तर मग म्हणजे मऊ होत नाही, त्याच्यामुळे मग सगळ्या शेवटला मी बटाटा भाजी झाल्याच्यानंतर पापड्या आणि भजी बनवते. तर आता कांदा आहे तो कट करून घेतला आणि कढई चांगली स्वच्छ धुवून घेतली, कारण की मी ह्याच्यात पुरण चटका दिलता. पुरणाला शक्यतो वेगवेगळ्या पद्धतीत बनवतात, पण मी डायरेक्ट वाटून घेतल्याच्या नंतरच गूळ टाकून त्याला छान परतवते, त्याला चटका दिला असं म्हणतात, म्हणजे कोणाकोणाकडे चटका दिला असं म्हणतात, कोणाकोणाकडे माहीत नाही काय म्हणतात तर. आणि मग लगेच त्याच कढई मी स्वच्छ घासून घेतली. चला म्हटलं आता ह्याच्यातलं आपण लगेच बटाट्याची भाजी करून घ्यायची. छोट्या कढईमध्ये आमटी केलती आणि ही बटाट्याची भाजी झाल्याच्यानंतर हीच परत कुकरच्या डब्यात काढून ठेवणार, म्हणजे भांडे पण जास्त राडा नाही होते. म्हणजे ज्याच्यामध्ये मी बटाटा उकडून घेतला आहे त्याच्यामध्येच. आणि आता म भाजी काढून घेतली की एकदा कढई घासून घेतली की मग परत त्याच्यामध्ये भजी पापड्या घेतल्या की मग जास्त भांडे पण नाहीत होत आणि घासायला पण जास्त राडा नाही होत. त्याच्यामुळे मग मी शक्यतो तली तिथंच घासून परत परत तेच वापरत असते. तर आता कोत ह्याला फोडणी छान दिली, हिरवी मिरची जास्त थोडीशी तिखट होती म्हणून मी लगेच त्याच्यामध्ये कांदा टाकला, कारण की ठसका उठतो. आणि हा स्वयंपाक होता सकाळचा आणि रुद्रांश झोपलेलाच होता, म्हणजे सकाळी मी लवकर स्वयंपाक केलेला होता पुरणपोळीचा, कारण की ह्यांना जर सुट्टी नसेल तर मग मला सात वाजेपर्यंत तरी स्वयंपाक रेडी लागतो सकाळच्या सात, म्हणजे संध्याकाळी तर सकाळी तर तीनला किंवा साडेतीनला उठावं लागतं पुरणपोळीच्या स्वयंपाकाला. मग कधी कधी व्हिडिओ काढणं होतं, कधी कधी नाही होत, पण ह्यावेळेस पूर्ण पुरणपोळीचा आहे तर मी पूर्ण व्हिडिओ काढला होता.
म्हणून म्हटलं चला एक एक छोटा छोटा व्हिडिओ आहे तो पण एडिट करूयात. सो बघू शकता आता आपला बटाट्याचा कांदा आहे, मसाला तो छान परतलेला आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा बटाटा. एरवीच्या भाजीला काय होतं की थोडासा उशीर लागतो भाजी बनवताना बटाटा वगैरे शिजायला, पण जेव्हा बटाट्याची भाजी आपण पुरणपोळीच्या स्वयंपाकसोबत बनवतोय ना तेव्हा बटाटा उकडून घेतलेला असतो, त्याच्यामुळे काय जास्त म्हणजे वेळ नाही लागत आहे. अगदी पाच पाच ते सात मिनटामध्ये आपली बटाट्याची भाजी तयार होती. आता मी एका दिवशी एरवी पण बनवत जाईल कधीतरी डब्याला, कारण की डब्याला मी अशी नाही बनवते, म्हणजे डायरेक्ट कट करून कांदा चटणी टाकूनच बनवते, उकडून घेऊन कधी नाही बनवली. म्हणजे आजपर्यंत आता डब्याला शक्यतो नाहीच बनवली मी, लाल तिखटाचीच बनवते. फक्त सण असेल तरच पिवळा बटाटा बनवते. तर बघू शकता आता भाजी पण झाली. तर अजून अर्धा ते एक मिनटं छान परतून घेते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो पुरणपोळीचा पण इतका मस्त पुरणपोळी मी बनवलेली आहे इझिली, म्हणजे जी की जे पहिले वेळेस बनवतील ना त्यांना पण बनवायला येईल अशी बनवलेली आहे. त्याचा पण व्हिडिओ व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ह्या व्हिडिओच्या दोन तीन दिवसांनी अगोदर अपलोड केलेला आहे. तर अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर नक्की जाऊन बघा. कटाच्या आमटीचा व्हिडिओ पण आहे, पुरणपोळीचा पण आहे आणि असे भरपूर वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.